Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
आमचं ठरलंय असे एकमेकांना समाज माध्यमातून संदेश पाठवीत माढा लोकसभा मतदारसंघातील कुर्डुवाडी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसैनिकांनी रविवारी तारीख चोवीस मार्च पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला आहे. भाजप रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारी निश्चितीनंतर हा मेळावा होत असल्याने शिवसेना काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीने भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. ज्या दिवसापासून रणजितसिंह यांना उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर आणि भाजप नेते विजयसिंह मोहिते पाटील हे दोन्ही नेते नाराज झाले आहेत. त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न महायुतीमधून सुरूच आहे. दुसरीकडे शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर हे उच्चांकी मताने निवडून येतील असा विश्वास टेंभुर्णी येथे सामना व्यक्त केला. मात्र माढ्यात भाजपने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा उमेदवारी दिल्यामुळे भाजपमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता असतानाच आता शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी देखील निंबाळकरांच्या उमेदवारीवर नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात येत्या रविवारी कुर्डुवाडी येथे आमचं ठरलं या टॅगलाईन खाली शिवसेनेने पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यामध्ये शिवसेना काय भूमिका जाहीर करणार याकडे आता लक्ष लागले आहे. दरम्यान माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी भाजपाकडून पुन्हा एकदा उमेदवारी दिल्याने माळशिरस शिवसेनेकडून त्यांचे नुकतेच अभिनंदन करण्यात आले. खासदार निंबाळकर यांच्या माढा मतदारसंघातील दमदार कामगिरीमुळेच त्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे असे म्हणत तालुका प्रमुख राजकुमार हिवरकर पाटील यांनी पाठिंबा दर्शविला आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.